नमस्कार, आज आपण कोकणातली स्पेशल नागपंचमीला केल्या जाणाऱ्या patolya करणार आहोत. खरं तर आमच्याकडे म्हणजेच मी लातूरकडल्या भागात आहे, इकडे kanavle केले जातात जे की पुरण भरून करतात आणि ते स्पेशल नागपंचमीला केले जातात. आणि नागपंचमीला जेव्हा नागदेवताला नैवेद्य दाखवतात ना, तो तळलेला नसतो, त्यामुळे अशा पद्धतीने उकडून किंवा वाफवून नैवेद्य तयार केला जातो. आता इथे मी दोन वाट्या ओलं नारळ खिसून घेतलेला आहे आणि त्यासाठी एक वाटी आपल्याला इथे गूळ घ्यायचे, म्हणजेच अर्ध्या प्रमाणामध्ये गूळ आपल्याला इथे वापरायचे. गूळ किंवा तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त वापरू शकता. आता इकडे गॅसवरती कढई गरम करायला ठेवलेली होती, त्यामध्ये चमचाभर तूप टाकून घ्यायचे आणि नंतर त्यामध्येच आपल्याला खिसून घेतलेलं ओलं नारळ टाकून घ्यायचे. आता इथे नारळ तुम्ही खिसून घेण्यापेक्षा थोडंसं मिक्सरलाही फिरवून घेऊ शकता, जर तुम्हाला मोठाड कण आवडत नसतील तर, किंवा मग खोवूनही घेऊ शकता. आता हे दोन तीन मिनटं नारळ आपल्याला तुपामध्ये परतवून घ्यायचे आणि नंतर थोडंसं सुकल्यासारखं वाटलं की त्यामध्ये आपल्याला एक वाटी गूळ टाकून घ्यायचे. आता इथे गूळ तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त टाकून घेऊ शकता. आता गूळ आपण जसजसं खोबऱ्यामध्ये मिक्स करत जाईल ना तसतसं गुळाला पाणी सुटतं आणि मस्त असं रसरशीत सारण तयार होतं. आता इथे तुम्ही बघू शकता गुळाला आपल्या चांगला मस्त असं पाणी सुटलेलं आहे. ह्याला दोन तीन मिनटं असंच गॅसवरती परतवून घ्यायचे. या सारणाला आपल्याला कंटिन्यू हलवत राहायचे, मध्येच सोडून नाही द्यायचं, नाहीतर मग गूळ थोडासा खाली करपला जातो किंवा मग सारण कडक होतं आणि जास्त वेळही परतायचं नाही. फक्त चार पाच मिनटं खोबरं आपल्याला चांगलं गुळामध्ये शिजवून घ्यायचे. आता इथे चार पाच मिनिटांनंतर तुम्ही बघू शकता सारण आपलं मस्त तयार झालेलं आहे. हे प्लेटमध्ये काढून आपल्याला पसरवून घ्यायचे आणि पूर्णपणे थंड करून घ्यायचे. आता सारण थंड होत आहे तोपर्यंत आपण इकडे तांदळाच्या पिठाची उकड काढून घेऊया. त्यासाठी मी इथे एक वाटी पाणी टाकलेलं आहे कढईमध्ये आणि त्यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घ्यायचे आणि चमचाभर तूप टाकून घ्यायचे. तांदळाचं पीठ हटण्यासाठी मी इथे बेलण्याचा वापर करणार आहे. बेलण्याचा वापर केला की पीठ आपलं मस्त असं एकजीव होतं पाण्यामध्ये. आता इथे पाण्याला उकळी आलेली आहे, यामध्ये आपण थोडं थोडं करून तांदळाचं पीठ टाकून घेणार आहोत आणि अशा पद्धतीने गोल गोल फिरवत बेलण्याने हे पीठ या पाण्यामध्ये मिक्स करून घ्यायचे. हे पीठ मी राशनचा तांदूळ वापरून, म्हणजेच राशनचा तांदूळ आपल्याला स्वच्छ पाण्याने धुवायचे आणि ते चांगलं कपड्यावरती पसरवून सुकवून घ्यायचं आणि नंतर त्याचं पीठ दळून आणायचं गिरणीतून, किंवा तुम्ही मिक्सरलाही वाटू शकता, परंतु मिक्सरला वाटल्यास नंतर सुजीच्या चाळणीने आपल्याला पीठ चाळून घ्यायचे. आता इथे पीठ व्यवस्थित मिक्स करून त्याच्यावरती झाकण ठेवून पाच मिनिटं चांगलं पीठ उकडवून घेतलेलं आहे गॅस बंद करून आणि नंतर आपल्याला एका ताटामध्ये काढून घ्यायचे. आता इथे तुम्ही बघू शकता हाताला चटके बसतायत, त्यामुळे मी अशा पद्धतीने फुलपात्र घेतलं आणि फुलपात्र पाण्यामध्ये बुडवून हे फुलपात्र आपल्याला या पिठावरती चोळून घ्यायचे. म्हणजेच फुलपात्राच्या मदतीने आपल्याला हे पीठ सुरुवातीला मळून घ्यायचे. अशा पद्धतीने मळल्यामुळे आपल्या हाताला चटके बसत नाहीत आणि गरम गरमच पीठ जर मळलं तर मऊसूत होतं, थंड झाल्यावर पीठ मळल्यास ते मऊ होत नाही. आता इथे तुम्ही बघू शकता थोडंफार पीठ आपलं चांगलं मस्त मळून झालेलं आहे. आता हे फुलपात्र काढून घेते.
इथे पीठ आपलं थोडंसं गरमच आहे, परंतु हाताला चटके बसत नाही, त्यामुळे मी हातानेच मळून घेते. आता हात आपल्याला पाण्याने ओला करून घ्यायचे आणि थोडं थोडं आपल्याला पाणी टाकून हे पीठ चांगलं मऊसूत मळून घ्यायचे. जशा पद्धतीने आपण भाकरीचं पीठ मळतो ना, सेम तशा पद्धतीने हे पीठ आपल्याला मळून घ्यायचे, म्हणजेच मळायला सोपं जातं. आता इथे तुम्ही बघू शकता मस्त मऊसूत असं पीठ मळून झालेलं आहे. हे साईडला ठेवून देऊया. patolya बनवण्यासाठी अशा पद्धतीच्या तेलाची पिशवी मी कट करून ठेवलेली आहे, म्हणजेच मी ही तिखट पुऱ्या करण्यासाठी वापरते घरी. प्रत्येक वेळेस ही पॉलिथिन वापरून झाले की स्वच्छ गरम पाण्याने धुवून घ्यायची, ती मस्त राहते, वास येत नाही किंवा मग खराब होत नाही. आता त्याच पॉलिथिनला मी तेल लावून किंवा तूप लावून घेते आणि नंतर आपल्याला याच्यावरती patolya करून घ्यायच्यात. आता patolya करण्यासाठी मी इथे लिंबा एवढा गोळा पिठाचा काढून घेतलेला होता आणि इकडे गॅसवरती स्टीमरही गरम करायला ठेवलेलं होतं. त्यावरती आपण प्लेट ठेवून घेऊया स्टीमरची आणि नंतर एक कॉटनचा कपडा स्वच्छ पाण्यामध्ये धुवून म्हणजे ओलसर कपडा आपल्याला याच्यावरती अंथरून घ्यायचे अशा पद्धतीने. आणि साईडचे होल आपल्याला मोकळेच ठेवायचे, जेणेकरून खालून वाफ येईल आणि आपल्या मस्त अशा patolya वाफलल्या जातील. आता इथे एक गोळा काढून आपण या पॉलिथिनमध्ये ठेवलेला आहे आणि हाताने आपल्याला प्रेस करून हे लाटून घ्यायचे. तुम्ही बघू शकता मस्त असं गोल गरगरीत लाटून झालेलं आहे. आता अशाच पद्धतीने हाताने चव कडून आपल्याला म्हणजे अंदाजे पसरवायचे, कुठे जाड किंवा कुठे पातळ असं वाटते तिथं आपल्याला चांगलं पसरवून घ्यायचे. आता इथे तुम्ही बघू शकता मस्त गोल गरगरीत झालेला आहे. जेवढं शक्य होईल तेवढं पातळ आपल्याला इथे लाटून किंवा हाताने थापून घ्यायचे. आता इथे तुम्ही बघू शकता थापून घेतलेला आहे. थापून घेतलेल्या अर्ध्या भागावरती आपल्याला सारण भरून घ्यायचे, म्हणजेच करंजीच्या आकारामध्ये आपल्याला ही पातोळी तयार करायची, त्यामुळे अर्ध्या भागावरती सारण भरून घ्यायचे. आता इथे सारण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त भरून घेऊ शकता, परंतु जेवढं जास्त सारण भरेल ना तेवढीच मस्त लागते पातोळी. नंतर पॉलिथिनच्या मदतीने पातोळी किंवा कानवले बंद करून घ्यायचे आणि साईडच्या कडाही आपल्याला चांगल्या व्यवस्थित हाताने दाबून बंद करून घ्यायच्या, जेणेकरून आतलं सारण वाफवताना बाहेर येणार नाही. म्हणजेच गूळ गरम झाला की पातळ होऊन बाहेर येण्याची शक्यता असते, त्यामुळे काटा आपल्याला चांगले जोडून घ्यायचेत. आता इथे मी कटरच्या मदतीने साईडच्या कडा व्यवस्थित एकसारख्या करून घेते. तुम्हाला करायचे असतील तर करा किंवा नाही केलं तरी चालेल. आता अशा पद्धतीने मस्त अशी पातोळी तयार केलेली आहे, हे आपण वाफवायला ठेवून देऊया. आता स्टीमरमध्ये मी अगोदरही एक पातोळी बनवून ठेवलेली होती. बाकीच्याही patolya अशाच पद्धतीने बनवून आपल्याला वाफवून घ्यायच्यात. या patolya गरम गरमच खायला छान लागतात, परंतु नैवेद्य दाखवल्याशिवाय खाता येत नाही. मग काय करायचं, नैवेद्य दाखवून घ्यायचा आणि नंतर तुम्हाला जेव्हा खायच्या आहेत ना तेव्हा तुम्ही डबल वाफवून घ्या आणि मग खा, खूप मस्त लागतात. आता इथे सात आठ मिनटं आपण चांगल्या मस्त patolya वाफवून घेतलेल्या आहेत आणि वाफवल्या गेलेल्या आहेत. तुम्ही बघू शकता हाताला म्हणजेच वरची लेअर चांगली मस्त गुळगुळीत दिसली की मग आपली पातोळी मस्त वाफवली गेलेली आहे असं समजायचं. आता चाकूच्या मदतीने मी पातोळी हलकीशी वरी काढून घेते. हातानेच काढायला गेले की हाताला थोडंसं भाजत होतं, चटके बसत होते, त्यामुळे आता एक दोन पातोळ्यांमधलं गूळ बाहेर आलेला होता, त्यामुळे असं दिसत आहे, परंतु खायला खूपच मस्त झालेला होता. गरम गरम पातोळ्यावरती तूप टाकायचं आणि मस्त असं गरम गरम खायचं. किती छान ना. तर मग तुम्हीही नक्की करून बघा, नागपंचमीला करा किंवा एरवीही करून खाऊन बघा, खूप मस्त लागतात आणि करायलाही काही अवघड नाही. त्यामुळे एकदा नक्की करून बघा आणि त्या बनवल्यानंतर कशा झाल्या ते मला नक्की सांगा कमेंट करून. आणि आपल्या चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जास्तीत जास्त शेअर करा आणि तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. आणखीन भेटू अशाच नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.